काल राज्याचे अर्थमंत्री अजित पवारांनी विधानसभेत अंतरिम अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पात सध्याच्या करात कुठलाच बदल केला नाहीये, तर सर्वोच्च न्यायालयाने पतंजलीच्या जाहिरातींवर तात्पुरती बंदी घातली आहे. तसंच कर्करोगावर उपचार सुरू असताना रुग्णाच्या शरीरावर होणाऱ्या दुष्परिणामांची तीव्रता कमी करण्यासाठी टाटा मेमोरियल सेंटरमधील संशोधकांनी नवीन औषध शोधलंय. या बातम्यांसह क्रिकेटपटू श्रेयस अय्यर अखेर रणजी सामन्यात खेळणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 28 फेब्रुवारी, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अर्थमंत्री अजित पवारांनी मांडलेल्या राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पाची. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा अंतरिम अर्थसंकल्प मांडण्यात आलाय. सध्याच्या करांमध्ये कोणताही बदल न करता किंवा नवीन कर न लादता महसुली तूट अंदाजे 9,734 कोटी रुपये आणि वित्तीय तूट 99,288 कोटी रुपयांचा अंतरिम अर्थसंकल्प अजित पवारांनी सादर केलाय. राज्याच्या 2024-2025 या वर्षाच्या एकूण खर्चासाठी 6,00,522 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसंच राज्यातील विविध प्रकल्पांसाठी भरीव तरतूद करण्यात आली असून या अर्थसंकल्पात 4 महिन्यांचे लेखानुदान मंजुरीसाठी ठेवण्यात आलंय. या अंतरिम अर्थसंकल्पाबद्दल आमच्या प्रतिनिधी मृणालिनी नानिवडेकर काय म्हणाल्या ते ऐकूयात.
महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आज जो सादर केला गेला तो लेखा अनुदान आहे आणि या लेखा अनुदानाबरोबर दिलेल्या आकडेवारीमुळे काही अतिशय गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत. वेतन आणि निवृत्ती वेतन याच्यावर दिला जाणारा जो पैसा आहे तो 58% पोहोचण्याचे संकेत आजच्या आकडेवारीतनं मिळालेले आहेत. याचा अर्थ विकास कामांसाठी केवळ 42% रक्कम हातात राहील. यात OTS म्हणजे रिटायरमेंट बेनिफिट जे नव्याने दिले जाणार आहे त्याची कोणतीही दखल घेतली गेलेली नाही आहे. शिवाय आजच्या आकडेवारीवरून असं स्पष्ट लक्षात येत आहे की 25,000 कोटींची तूट पुन्हा जेव्हा अर्थसंकल्प सादर केला जाईल तेव्हा सरळ सरळ दिसेल. आज अर्थसंकल्प सादर करताना निवडणुकीवर डोळा ठेवून महायुतीनं काही पायाभूत सुविधांवर भर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या सुविधांवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च होणार आहे. त्याचबरोबर जे दलित आणि OBC समाजातले प्रवर्ग आहेत त्यांना आपण मागास प्रवर्ग म्हणू, त्यांच्यासाठी देखील अर्थसंकल्पाने काही तरतूद करायचा प्रयत्न केलेला आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी आज बोलताना स्पष्ट केलेलं आहे की वित्तीय तरतूद जी आहे, राजकोषीय तूट, ती लक्षात घेता हे कर्ज उभारणं महाराष्ट्राला फार काही कठीण आहे अशातला भाग नाही. पण अनुत्पादक खर्च जर नोकरी आणि निवृत्ती वेतनावरचे एवढे द्यावे लागत असतील तर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवर काही ताण येण्याची शक्यता आहे. आजचं अभिनंदनीय पाऊल आपल्याला म्हणावं लागेल की सिंचन सोयी आणि वीज पुरवठा याच्यासाठी फार मोठी तरतूद या सरकारने केली, ती महाराष्ट्राच्या नंतर भल्यासाठी उपयोगात येऊ.
यानंतर पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पतंजली आयुर्वेद संबंधीची. रामदेव बाबांच्या पतंजलीकडून केल्या जाणाऱ्या औषधी उत्पादनांच्या दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींवर सर्वोच्च न्यायालयाने तात्पुरती बंदी घातली आहे. पतंजली समूह देशभरातील जाहिरातींमधून दिशाभूल करतोय. विशिष्ट आजार हे आमच्या औषधांमुळे बरे होत असल्याचा दावा त्यांच्याकडून केला जात होता. प्रत्यक्षात मात्र या दाव्यांना कसलाच ठोस आधार नसल्याचं कोर्टाने म्हटलंय. पतंजली समूहाला आता त्यांच्या कोणत्याही वैद्यकीय उत्पादनाची बाजारपेठेमध्ये जाहिरात किंवा विक्रीही करता येणार नाहीये. इतकंच नाही तर कोर्टाने पतंजलीचे संस्थापक बाबा रामदेव अन आचार्य बाळकृष्ण यांच्या विरोधात न्यायालयीन अवमान प्रकरणी नोटीसही बजावली आहे. सुप्रीम कोर्टाने या सुनावणीवेळी या जाहिरातींवर कारवाई न केल्याने केंद्र सरकारवरही ताशेरे ओढलेत. तिसरी बातमी आहे कर्करोगाच्या रुग्णांसाठी महत्वाची. कर्करोगावर म्हणजेच कॅन्सरवर उपचार सुरू असताना अनेकदा रुग्णाच्या शरीरावर काही दुष्परिणाम होतात. त्यापासून आता दिलासा मिळणार आहे. त्या दुष्परिणामांची तीव्रता कमी करण्यासाठी टाटा मेमोरियल सेंटरमधील संशोधकांनी रेसवेराट्रोल रसायन आणि तांबे या घटकांचे मिश्रण असलेलं नवीन औषध शोधलंय. तसंच हे औषध जूनपर्यंत बाजारात येण्याची शक्यता आहे. या औषधामुळे केमोथेरपीमुळे होणारे दुष्परिणाम कमी होणार आहेत. संशोधकांनी सांगितलंय की सध्या या नव्या औषधाच्या अभ्यासातून चांगले परिणाम आढळलेत. आता लवकर मोठ्या स्तरावर रुग्णांवर अभ्यास केला जाणार आहे. विशेष म्हणजे या औषधांमध्ये नैसर्गिक घटक असल्याने ते घेण्यासाठी डॉक्टरांच्या चिठ्ठीची गरज नसणार आहे. कर्करोगाचे उपचार घेतलेल्या रुग्णांवर या औषधाचा अभ्यास सध्या सुरू आहे. यात बोन मॅरो ट्रान्सप्लांट, पोटाचा कर्करोग, जबड्यातील कर्करोग झालेल्या रुग्णांवर या औषधाचा छोटेखानी अभ्यास झालाय. मात्र या औषधाचे आणखी काही फायदे मोठ्या अभ्यासात दिसू शकतात.
चौथी बातमी आहे इस्रोच्या आगामी महत्वाकांक्षी मोहिमेची. गगनयान मोहिमेसाठी group captain P Balakrishnan Nair, group captain Ajit Krishnan, group captain Angad Pratap आणि विंग कमांडर एस शुक्ला या चार अंतराळवीरांची निवड करण्यात आलेली आहे. या विशेष मोहिमेसाठी पाठविले जाणारे हे चौघेही भारतीय हवाई दलाचे वैमानिक असून देशातील सर्व प्रकारच्या लढाऊ विमानातून त्यांनी उड्डाण केलंय. गगनयान अंतराळवीरांच्या प्रशिक्षणासाठी या चौघांची निवड करण्यात आली आहे. भारताची ही पहिली मानवी अंतराळ मोहीम असून 2024-25 मध्ये ती प्रत्यक्षात येणार आहे. त्यासाठी या चौघांचे रशियात प्रशिक्षण झालंय. सध्या बंगळुरूमधील अंतराळवीर प्रशिक्षण केंद्रात त्यांचं प्रशिक्षण सुरू आहे. यासाठी शेकडो वैमानिकांच्या चाचण्या झाल्या होत्या. त्यानंतर 12 जणांची निवड प्राथमिक पातळीवर करण्यात आली होती. निवड प्रक्रियेच्या अनेक फेऱ्या झाल्यानंतर इस्रो आणि हवाई दलाने अंतिम टप्प्यात या चार वैमानिकांची निवड केली आहे. पाचवी बातमी आहे ती राष्ट्रीय विज्ञान दिनाची. आज म्हणजेच 28 फेब्रुवारी रोजी या दिवसानिमित्त पुणेकरांसाठी अनेक कार्यक्रमांची मेजवानी असणार आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत आणि गृहिणींपासून ते अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांसाठी शहरात वेगवेगळे कार्यक्रम असणार आहेत. आंतरविद्यापीठीय खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकी केंद्र म्हणजेच आयुकामधील प्रदर्शन तुम्हाला दिवसभर पाहता येणार आहे. तुम्ही आघारकर संशोधन संस्थेला भेट देऊन शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे विज्ञान प्रदर्शन पाहू शकता. तसंच भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था म्हणजेच आयसर पुणे येथे दिवसभर विविध व्याख्यानांसह भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यासोबत राष्ट्रीय पेशी विज्ञान संस्था म्हणजेच NCCS ही संस्था देखील दिवसभर खुली असणार आहे. याशिवाय तुम्ही राष्ट्रीय रेडिओ खगोल भौतिकी केंद्र म्हणजेच NCRA या खोडद नारायणगाव येथील संस्थेत giant metre wave radio telescope पाहायला जाऊ शकता. तेथे दरवर्षी 2 दिवसीय भव्य विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं जातं. सहावी बातमी आहे क्रिकेटच्या मैदानावरची. भारतीय संघात स्थान नसलेले काही खेळाडू IPLच्या तयारीसाठी रणजी सामन्यातून माघार घेत आहेत. त्यासाठी तंदुरुस्त नसल्याची कारणं दिली जात आहेत. मात्र खेळाडूंचा हा खोटेपणा BCCIच्या लक्षात आला. प्रामुख्याने ईशान किशन आणि श्रेयस अय्यर यांच्यावर BCCIचा रोख होता. तंदुरुस्त असतानाही रणजी सामन्यात खेळला नाहीत तर BCCIशी असलेल्या करारातून डच्चू मिळेल अशा अप्रत्यक्ष इशाऱ्याची मात्रा आता श्रेयस अय्यरला लागू पडल्याचं दिसतंय. मुंबईच्या रणजी उपांत्य सामन्यासाठी त्याने आपली उपलब्धता कळवली आहे. त्याचा संघात समावेश देखील करण्यात आलाय. रणजी उपांत्य सामन्यात श्रेयस अय्यर खेळणार हे निश्चित झालंय.
सातवी बातमी आहे ती कंगनाच्या वक्तव्याची. प्रसिद्ध अभिनेत्री कंगनानं आता OTT आणि त्यावरील चित्रपट याबाबत मोठं विधान केलंय. OTT platform हे अभिनेत्यांसाठी एक माध्यम आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर देताना तिनं परखड शब्दात उत्तर दिलंय. ती म्हणते, सध्याचे सगळेच OTT platform हे अजिबात नफ्यात नाहीत. त्यांची अवस्था फारच बिकट आहे. OTT प्लॅटफॉर्ममुळे कलाकारांना एक नवी संधी मिळाली आहे हे मान्य. तिथं प्रेक्षकांच्या वयाचं बंधन नाहीये. कोविड नंतर या OTT प्लॅटफॉर्मना उतरती कळा लागलीय हे मी ठामपणे सांगू शकते, अशा शब्दात कंगनानं तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.